इलेक्शन म्हणजे सुट्टीचा दिवस असं काही लोकांचा गैरसमज झालेला असतो आणि याच्यामध्ये जास्त करून सुशिक्षित लोकांचा भरणा असतो. स इलेक्शनच्या दिवशी ते आपल्याला काय करायचे, ते अशिक्षित लोकांचं काम आहे, झोपडपट्टीतल्या लोकांचं काम आहे मतदान करणं वगैरे, अशा भ्रमामध्ये हे लोक मतदानाला जात नाहीत आणि मग चुकीचे गुंड मवाली आणि चुकीचे लोक निवडून जातात आणि मग पाच वर्षे हेच सुशिक्षित लोक सोशल मीडियामध्ये फेसबुकवरती बोंबलत असतात, कोकलत असतात. मला असं म्हणायचं, सरकारला एक सूचना करायची की मतदान हा सुट्टीचा दिवस नसला पाहिजे. मतदान करणाऱ्याला त्या दिवशीचा पगार मिळाला पाहिजे आणि जर मतदान त्यांनी केलं नाही, मतदान टाळलं तर त्याच्या एक आठवड्याचा पगार कापला पाहिजे. ज्या ज्या देशामध्ये अशा प्रकारच्या आर्थिक दंड, आर्थिक शिक्षा आहेत, दंड ही दंड आहे, ज्या ह्या ह्या नियम ज्या दिवशी बनेल ना त्या दिवशी शंभर टक्के मतदान होईल आणि लोक पर्यायाने चांगल्या लोकांना निवडून देतील. आणि म्हणून सरकारने लवकर हा कायदा करावा. मतदान करणाऱ्याला त्या दिवशीचा पगार दिला जाईल आणि जो मतदान करणार नाही त्याचा आठवड्याचा पगार कापला जाईल. त्याच्यामुळे जे पैसे वाटणारे धनदांडगे त्यांना चेकमेट करता येईल.